नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात हा दुसरा टप्पा आता चालू होणार आहे. वीस जानेवारीपासून जाहिरात येण्यासाठी प्रोसेस चालू होणार आहे. मग या जाहिराती आल्यानंतर विद्यार्थ्यांना या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला प्रेफरन्स द्यायची आहे. एकतर पहिली गोष्ट तुमचं जे प्रोफाईल आहे ते अपडेट करायचं आहे. काहींचं प्रोफाईल नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, अपडेट करताना काय काय अपडेट करता येईल, यासारखे असंख्य प्रश्न तुमच्या मनात असतील तर हा व्हिडिओ तुमचे काही प्रश्न घेऊन मी हा व्हिडिओ बनवतोय, ज्यामध्ये पाच मेजर प्रश्न मी ठेवलेले आहे. जसं की T E T C T T नवीन निकाल आत्ता जो मी एक्झाम दिली आहे, एक्झाम दिल्यानंतर नवीन अपडेट झाला निकाल मला ह्या प्रोफाईलमध्ये अपडेट करता येईल का? दुसरा प्रश्न आहे, रजिस्ट्रेशन केले होते पुन्हा करावे लागणार का? तिसरा प्रश्न, रजिस्ट्रेशन केले नव्हते आता मला नव्याने करता येईल का? कागदपत्रे कोणती लागणार आहे ह्या प्रोसेसला आणि टेट न दिलेल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येईल का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर अजून काही प्रश्न पडले तर प्रश्न मला कमेंटमध्ये टाका, त्यातनं मोजके महत्त्वाचे प्रश्न मी घेऊन परत पुढचा व्हिडिओ नक्की बनवेन. आता तिकडे जाण्यापूर्वी मी सांगू इच्छितो की नव्याने जी टेट दोन हजार पंचवीसची होणार आहे, जून जुलैमध्ये अपेक्षित आहे, त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर ignite academy कडनं फोर पॉईंट ओची बॅच चालू झालेली आहे. Live + Recorded Batch ही पूर्ण टीम तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. I P S पॅटर्ननुसार he batch असणार आहे. बॅचची फी दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस GST. आत्ताच अकॅडमीचं ॲप Download करा, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवर कॉल करा. ही पूर्ण टीम तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत टेस्ट सिरीज घेऊन तुम्हाला पूर्ण काउन्सिलिंगसुद्धा करणार आहे. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तिकडे जाण्यापूर्वी हा जो पहिला प्रश्नाच्या पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी टेट दोन हजार पंचवीस दिलेली आहे, सॉरी दोन हजार बावीस दिलेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी पहिला टप्पा झालेला होता. आता हा दुसरा टप्पा होणार आहे. ह्या दुसऱ्या टप्प्यासाठीची ही शिक्षक भरती होणार आहे. मग यासाठी कोण विद्यार्थी पात्र आहे तर तेच विद्यार्थी ज्यांनी टेट दोन हजार बावीस दिलेली आहे. ज्यांनी टेट दिलेलीच नसेल अशा विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरता येणार नाही किंवा पोर्टलला जाऊन त्यांनी रजिस्ट्रेशन करायची पण गरज नाही, करूच नाही आणि करता येणार पण नाही आहे. सो त्या विद्यार्थ्यांचा पहिला प्रश्न मी पहिले सांगून टाकलेला आहे. ज्यांनी दोन हजार बावीस मध्ये टेट दिली होती त्यांचा जो काय स्कोर सो सो असेल, अगदी पन्नास पासून ते एकशे ऐंशी पर्यंत स्कोर घेणारे दोनशे पैकी आहे. सो त्या विद्यार्थ्यांसाठी मी आता तुम्हाला सांगतोय. त्यातला पहिला प्रश्न आहे की T E T C T T नवीन निकाल अपडेट करता येईल का? आता ही जी टेट दोन हजार बावीस झाल्यानंतर टेट दोन हजार बावीस झाल्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान बघा, म्हणजे चोवीसच्या दरम्यान चोवीसच्या दरम्यान तुमची झाली आहे नवीन टी ई टी, तुमची झाली नवीन सी टी ई टी. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मला ह्या टेटच्या अगोदर पण मी टी ई टी दिली होती, टेटच्या अगोदर पण टी ई टी दिली होती, किंवा काहींचं म्हणणं असेल की टेटच्या अगोदर T T T T E T किंवा सी टी टी दिली होती.
पण त्याला काय झालंय, स्कोअर माझा कमी होता. काय होत आहे, स्कोअर कमी होता. हा पहिला प्रश्न, उपप्रश्न म्हणूया आपण त्याला. काहींचं म्हणणं असेल की सर त्याच्या ह्या टेट दोन हजार बावीसच्या अगोदर मी टी टी किंवा सी टी टी दिलीच नव्हती. हा दुसरा प्रश्न आहे, दिलीच नव्हती. तिसरा प्रश्न आहे की टेट दोन हजार बावीसच्या अगोदर टी टी किंवा सी टी टी किंवा सी टी टी दिली होती पण मी फेल झालेली होती, फेल झाली होती, बरोबर आहे. आता त्यात बी एडचे असतील, फेल जरी झाले तर नऊ ते बारा ते ॲप्लिकेबल आहे म्हणून त्यांनी ते दिली होती, बरोबर की नऊ ते बारा बी एडचे विद्यार्थी आहे, बरोबर. त्यामुळे तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं. अजून एक प्रश्न असा असू शकतो की सर दोन हजार बावीसच्या अगोदर मी टी टी किंवा सी टी टी दिली होती पण त्याचा स्कोअर काय होता माझा, हा लिहिलाय ते स्कोअर कमी होता आणि आता वाढलेला आहे, स्कोअर कमी होता आता वाढलेला आहे, दिलीच नव्हती आत्ता दिली आणि फेल झालेले. मग हे कोणतेच विद्यार्थी जे कोणी असेल ते आत्ता काही अपडेट करू शकत नाही. दोन हजार बावीसच्या अगोदर म्हणजे या टेटच्या अगोदर जी पण तुम्ही टी टी किंवा सी टी टी दिली असेल अगोदरची अगोदरची टेटच्या अगोदरची एक्झॅक्ट याच्या अगोदरची जी टी टी किंवा सी टी टी दिली होती आणि ज्याच्या आधारे तुम्ही हा टी टी फॉर्म भरला होता, टी टी दिली होती, टी टी नंतर इथे शिक्षक भरतीला तुम्ही अप्लाय केलं होतं, तेच मार्क तुम्हाला इथे कन्सिडर केले जातील. नवीन अपडेट करता येणार नाही, भले ते जास्त असू, स्कोर कमी होता आता जास्त आला, जास्त आला असेल त्यावेळी दिली नव्हती आत्ता दिली किंवा फेल झाला तर आत्ता पास झाला, चालणार नाही. या टी टी सी टीचा उपयोग तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या टेटला होईल. क्लिअर कट झालं, एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगतोय, किंतु परंतु अजिबात नाही. सो ह्या बावीस पर्यंत, ह्या डेटपर्यंत म्हणजे तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस संदर्भात तुमचं जेही एज्युकेशनल अपडेशन असेल तेच तुम्हाला ह्या एक्झामसाठी किंवा टेट या दुसऱ्या टप्प्यामध्ये वापरता येईल, बाकीचं काही वापरता येणार नाही. क्लिअर झालं? हा, आता अजून तुमचे प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका, मी बरेचसे कव्हर करायचा प्रयत्न केला पण एखाद दोन सुटला असेल कमेंटमध्ये मला टाका. तर दुसरा प्रश्न आहे की रजिस्ट्रेशन केले होते पुन्हा करावे लागणार का? गरज नाही, परत करायची गरज नाही, बरोबर. दुसरं, अपडेट करता येईल का, एडिट करता येईल का? एडिट किंवा अपडेट करता येईल का? यस, ती संधी तुम्हाला मिळणार आहे. एडिट किंवा अपडेट करता येणार आहे, करता येणार, करायला ते चान्स देतील, किंतु परंतु आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला माहिती आहे ते देतील तुम्हाला अपडेट करायला, देणार आहे, ninety nine point nine percent देणार आहे. तिसरा प्रश्न आहे, रजिस्ट्रेशन केले नव्हते आता नव्याने करता येईल का? यस, करता येईल तुम्हाला, काही हरकत नाही. तुम्ही त्यावेळेस केलं नव्हतं, तुमचा चांगला स्कोर होता, दोनशे पैकी तुमचा स्कोर होता फॉर एक्झाम्पल एकशे दहा होता, पण त्यावेळेस मी केलं नाही, वेगळी कारण असेल, काही कारण असू द्यात, पण आत्ता तुम्हाला करायचं, करता येईल का? यस, करता येईल, काही प्रॉब्लेम नाही, करू शकता तुम्ही. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. पुढे घेऊन जातो. कागदपत्रे कोणती लागतात? तर कागदपत्रे तुम्हाला मगाची डेट मी तुम्हाला सांगितली तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंतची, त्या पहिल्या टप्प्याला पहिल्या टप्प्याला जी डॉक्युमेंट लागली पहिल्या टप्प्याला जी डॉक्युमेंट लागली तीच डॉक्युमेंट इथे पण लागणार आहे. आता इथे फक्त मी काय करतो, इथे लिहून ठेवतो एक, काय म्हणूया आपण त्याला, नोट लिहून ठेवतो, जर ह्या या टेटच्या जा या दुसऱ्या टप्प्याच्या जाहिरातीमध्ये त्यांनी जर अवांतर काही मागितलं तर काय मागू शकता, नॉन क्रिमिनल मागू शकता. तर दुसरं काय मागू शकता, एस सी बी सी, त्यावेळेस नव्हतं, आता एस सी बी सी लागू झालं आहे. तिसरं काय मागू शकता, काही मुलांचं ओबीसी झालंय, ओबीसी, काही मुलांचं काय ई डब्ल्यू एस झालं असेल, काही मुलांचं हे सगळं नसेल त्यांना ओपनमधनं जायचं असेल, तर हे सर्टिफिकेट तुमच्या नव्याने काढले असेल तर ते अपडेट तुम्ही करू शकणार आहात. अपडेट करायला चान्स मिळणार आहे तुम्हाला, कारण पहिल्या टप्प्यात नव्हतं ते, एस सी बी सी नव्हतं, आता एस सी बी सी लागू झालं. काहींचे कुणबी सर्टिफिकेट निघाले, ओबीसी निघालं, काहींचं एस ई डब्ल्यू एस निघालंय, काहींचं काहीच निघालं नाही, ओपनमधनं केलेले आहेत. तो हे अपडेट करायला ते चान्स देतील तुम्हाला, बरोबर. मात्र दो ह्या डेटच्या अगोदरपर्यंत तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं ज्या डॉक्युमेंटच्या आधारे फॉर्म भरला तेच डॉक्युमेंट लागणार. इव्हन दो एज्युकेशन तुम्ही आता बी एड कंप्लीट केलं फॉर एक्झाम्पल, एवढ्या एक, एक दीड वर्षात बी एड कंप्लीट झालं, चालेल का? नाही चालणार. ह्या डेटपर्यंत तुमचं जे एज्युकेशन अर्हता होती तीच इथे कन्सिडर केली जाणार आहे आणि त्या ठिकाणी जी डॉक्युमेंट तुम्ही वापरली होती तीच डॉक्युमेंट तुम्हाला आत्ता लागणार, भले ती मागच्या दोन वर्षापूर्वीची असतील तरी पण ती डॉक्युमेंट लागणार आहे, सांभाळून ठेवा, ओरिजिनल लागणार आहे. झेरॉक्स तर लागतीलच पण ओरिजिनल पण लागणार आहे. पाचवा मुद्दा आहे की टेट न दिलेल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येईल का? याचं उत्तर सुरुवातीला सांगितलं. टेट न दिलेल्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायची गरज आहे का? गरज नाही. तुम्ही करून काही फायदाच नाही आहे ना तुम्हाला, चुकीची माहिती, कारण टेटच्या मार्कांवरतीच टेटच्या मार्कांवरतीच याच्या मार्कांवरतीच मार्क्सवरती तुमची काय शिक्षक म्हणून निवड होणार आहे, शिक्षक म्हणून काय होणार आहे, निवड होणार आहे. पण तुम्ही ती दिलीच नाहीये तर रजिस्ट्रेशन म्हणून काही फायदाच नाही आहे ना. सो तुम्ही इथे रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. भले तुम्हाला कदाचित ऑप्शन असू शकतो, रजिस्ट्रेशन करू शकता तुम्ही, पण करून काही फायदाच नाही आहे, उगाच काहीतरी गलत माहिती टाकू नका आत्ता. सो अशा विद्यार्थ्यांनी इथे पोर्टलला जाऊन रजिस्ट्रेशन करू नका. जेव्हा तुम्ही टेट दोन हजार पंचवीस द्याल त्याच्यानंतर परत हे ओपन होईल, तुम्हाला तेव्हा चान्स मिळणार आहे. सो ज्यांनी टेट आतापर्यंत दिलीच नाहीये त्यांनी, म्हणजे दोन हजार बावीस दिली नसेल त्यांनी रजिस्ट्रेशन करायची गरजच नाहीये, कारण त्यांना काही फायदाच नाहीये. दोन हजार बावीसचं मात्र टेट दिली आणि जो काय स्कोर तुमचा असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, नव्याने पण करू शकता, जुना असेल तर ते कंटिन्यू करून अपडेट करू शकता. ओके, सो ह्या प्रश्नांची उत्तरे मी मला दिली. व्हिडिओ कसा वाटला, अजून काही प्रश्न असतील मला कमेंटमध्ये टाका, भरपूर प्रश्न टाका, त्या प्रश्नांची उत्तरे मी घेतो आणि पुढचा व्हिडिओ नक्की घेऊन येतो. सो ह्या दुसऱ्या टप्प्यासाठी रेडी राहा. पंधरा दहा हजार पर्यंत ही भरती होणार. आता पंधरा हजार आत्तापर्यंत होतं, आजच्या पेपरला न्यूज झाली, परत दहा हजारापर्यंत भरती होणार. सो वेट अँड वॉच, पंधरा हजारपर्यंत अपेक्षित आहे, पंधरा हजारपर्यंत होईल. सो तुम्ही तयारीत राहा. तुम्हाला तयारी करायची म्हणजे काय, डॉक्युमेंट सगळे रेडी करून ठेवा, अपडेट काय करायचं ते लक्षात घ्या. जेव्हा पोर्टल ॲक्च्युअल ओपन होईल तुमच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी, तेव्हा मी सेपरेट व्हिडिओ घेईल आणि तुम्हाला कसं अपडेट करायचं आहे, काय अपडेट करायचं, काय डॉक्युमेंट लागतं हे सगळं सांगेल. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर व्हिडिओ चेक करा. तुमच्या माहितीचा जो व्हिडिओ असेल तो बघून मगच झोपा. ओके, सो आवडला असेल तर लाईक करा, चॅनल व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
जाण्यापूर्वी परत एकदा सांगतो, जे विद्यार्थी टेट दोन हजार पंचवीसची तयारी करतात त्यांच्यासाठी फोर पॉईंट ओ गुरु नावाची बॅच आपली चालू आहे. त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. ह्या बॅचमध्ये तुम्हाला दोन हजार नऊशे नऊ प्लस GST फी आहे. लगेच तुम्ही आपल्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्ट ॲप Download करून परचेस करू शकता. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.